नमस्कार, स्वागत आहे आपलं हवामान अलर्ट या यूट्यूब चॅनलवर. आज दिनांक आहे 12 ऑक्टोबर. आज आपण 12 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबरपर्यंतचा राज्यातील हवामान अंदाज पाहणार आहोत. हा जो पिरियड आहे 12 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर, राज्यात कोणत्या दिवशी परत एकदा पावसाची सुरुवात होईल, कोणत्या भागात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज सक्रिय होणार आहे, पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर सध्या इकडे एक ट्रफ लाईन इकडे तमिळनाडूपासून केरळपर्यंत सक्रिय आहे आणि हीच ट्रफ लाईन अशीच उत्तर दिशेने पुढे येणार आहे आणि त्याच्यामुळे परत एकदा राज्यात पावसाची शक्यता ही पुढील 2 दिवसानंतर वाढणार आहे. यानंतर सकाळच्या 11 वाजताच्या सॅटेलाइट इमेजमध्ये महाराष्ट्राच्या जवळून जर पाहायचं गेलं तर इकडे गडचिरोली असेल, तसेच गोंदिया असेल, या दोन जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान काही भागातून सध्या सक्रिय आहे. उर्वरित राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत महाराष्ट्रातील, कोणत्याच भागातून म्हणजे सूर्यप्रकाशित आहे, कोणत्याच भागातून कसलेच ढग सध्या सक्रिय नाहीयेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 12 ऑक्टोबरचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 17 ऑक्टोबर पर्यंत. 17 ऑक्टोबर पर्यंतचा. तर आजचा हवामान अंदाज पाहायचा गेला 12 ऑक्टोबरचा, तर आज गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यताही कमी राहील. तसेच इकडे कोल्हापूरच्या दक्षिण भागात आणि सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील, पावसाची शक्यता कमी आहे. आणि राहिलेले जे सर्व जिल्हे आहेत, उत्तर महाराष्ट्र असेल, विदर्भातील पश्चिमेकडे जिल्हे, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, मुंबई भाग व राहिलेला कोकणचा भाग, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोणत्याच भागातून पावसाची शक्यता आजसाठी 12 ऑक्टोबरसाठी नाही. त्यानंतर 13 ऑक्टोबर, 13 ऑक्टोबरला काय परिस्थिती राहील तर उद्या सुद्धा इकडे गोंदिया, गडचिरोलीच्या भागातून ढगाळलेलं हवामान राहील. कोल्हापूरच्या दक्षिण भागात, सिंधुदुर्गाच्या दक्षिण भागात ढगाळलेलं अंशतः ढग उद्यासाठी दिसतील 13 ऑक्टोबरसाठी. आणि राहिलेल्या जिल्ह्यातून उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, तसेच इकडे मुंबई विभाग व कोकण विभाग राहिलेला जो भाग आहे दक्षिण महाराष्ट्र, या भागातून कोणत्याच प्रकारच्या पावसाची शक्यता उद्यासाठी नाहीये. उन्हाची तीव्रता आज आणि उद्या जास्त प्रमाणात या भागातून जाणवेल.
त्यानंतर 14 ऑक्टोबर रोजी इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ तसेच भंडारा, नागपूर, वर्धा या पट्ट्यातून ढगाळलेलं हवामान राहील आणि जर स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठेतरी हलका मध्यम पाऊस 14 ऑक्टोबर रोजी होऊ शकतो, पण तो पाऊस सार्वत्रिक नसेल किंवा मोठ्या क्षेत्रावर नसेल. ढगाळलेलं हवामान आणि कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग हा जो पट्टा आहे या भागातून सुद्धा ढगाळलेलं हवामान राहील 14 ऑक्टोबर रोजी. इकडे सुद्धा तशीच परिस्थिती राहील. जर स्थानिक ढग एका दुसऱ्या ठिकाणी तयार झाला तर एका दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत मुंबई विभाग, कोकण विभाग राहिलेला, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे विशेष पावसाची शक्यता किंवा पावसाची शक्यता 14 ऑक्टोबर रोजी नाहीये. त्यानंतर 15 ऑक्टोबरला राज्यातील वातावरण बदललेलं दिसून येईल. 15 ऑक्टोबरला इकडे गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, लातूर, धाराशिव, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर तसेच इकडे रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा, बीड, परभणी, हिंगोली, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर हा जो सर्व पट्टा आहे या भागातून 15 ऑक्टोबर रोजी मध्यम ते एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज 15 ऑक्टोबर रोजी राहील. आता हा जो थोडाफार पुढचा अंदाज आहे, जसे जसे दिवस पुढे जातील तसे तसे आपण तालुका वाईज सुद्धा हवामान अंदाज देऊच. उर्वरित इकडे रायगड, पुणे, अहिल्यानगर, जालना, छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बुलढाणा, अकोला 15 ऑक्टोबर रोजी या भागात सुद्धा ढगाळलेलं हवामान होईल आणि पावसाची शक्यता या भागात सुद्धा दिसत आहे. उर्वरित पण सार्वत्रिक पाऊस नसेल. उर्वरित राहिलेले जे जिल्हे आहेत विशेष पावसाची शक्यता 15 ऑक्टोबरसाठी नाहीये. त्यानंतर 16 ऑक्टोबरला सुद्धा इकडे कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, पुणे, रायगड, मुंबई, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, नांदेड, हिंगोली, परभणी हा जो सर्व पट्टा आहे या भागातून स्थानिक ढग निर्माण होऊन तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस होईल. तसेच अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागात सुद्धा तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज 15 ऑक्टोबरसाठी दिसत आहे. उत्तर महाराष्ट्रात विशेष पावसाची शक्यता नाहीये. काय बदल वाटला तर पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच सांगू. त्यानंतर 16.
आणि त्याच्यानंतर 16 ऑक्टोबर आणि 17 ऑक्टोबर या दिवसात परत एकदा राज्यात पाऊस पाऊस जो पडत होता 14 आणि 15ला पडेल तो पाऊस 16 आणि 17ला पूर्णपणे थांबण्याचा अंदाज आहे. इकडे ढगाळलेलं हवामान नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागातून ढगाळलेलं हवामान राहील. स्थानिक ढग निर्माण झाला एका दुसऱ्या ठिकाणी तर मेघगर्जनेसह पाऊस होईल, पण सार्वत्रिक किंवा विशेष मोठा पाऊस नसेल. आणि राहिलेल्या जिल्ह्यातून 16-17 तारखेला विशेष पावसाची शक्यता नाहीये. उत्तर महाराष्ट्र, मुंबई भाग, विदर्भातील उत्तरेकडील जिल्हे तसेच मध्य महाराष्ट्र पावसाची शक्यता ही 16 आणि 17 ऑक्टोबर रोजी दिसत नाही. तर हा जो पाऊस आहे 14, 15 आणि 16 तारखेला राहील. 14 आणि 15 तारखेला 14च्या रात्रीपासून, 14 तारखेच्या 14 ऑक्टोबरच्या रात्रीपासून याची तीव्रता वाढेल. 14 ऑक्टोबर, 15 ऑक्टोबर आणि 16 ऑक्टोबरच्या सकाळपर्यंत हा पाऊस या भागातून राहण्याचा अंदाज आहे. गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली, रायगड, पुणे, अहिल्यानगर, हिंगोली हा जो सर्व पट्टा आहे या भागातून पावसाची तीव्रता ही जास्त राहण्याचा अंदाज आहे. पण हा जो पाऊस आहे हा स्थानिक ढग निर्माण होऊन असणार आहे. त्याच्यामुळे असं काय नाही की दिवसभर पाऊस पडेल. स्थानिक ढग निर्माण होऊन जो वळीव पाऊस असतो तुरळक ठिकाणी पडतो, थोड्या थोड्या क्षेत्रासाठी पडतो, तशा प्रकारचा पाऊस हा पाऊस पडणार आहे. मुंबई विभागात सुद्धा 15 ऑक्टोबर रोजी पावसाची शक्यता राहील. तशा आपण त्यावेळी अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. तर हा होता 12 ऑक्टोबर ते 17 ऑक्टोबर पर्यंतचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.